हॅलो विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? आजचा आपला व्हिडिओ असणार आहे NMMS परीक्षा 2025, म्हणजेच तुम्ही परीक्षेत कुठल्या 5 चुका करता यावरती आजचा आपला हा व्हिडिओ होणार आहे. आणि ह्या 5 चुकांवरती तुम्ही हे नक्की प्रयत्न करायचा आहे की आपण ह्या 5 चुका करू नये. ह्या जरी छोट्या छोट्या चुका असल्या तरी तुमचा स्कोअरमध्ये खूप फरक पडू शकतो मित्रांनो, म्हणून तुम्हाला लक्षात घ्यायच्या आहे ह्या चुका आणि ह्या चुका तुम्हाला टाळायच्या आहेत. तर ह्याच्यावरती आजचा आपला हा व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण नक्की बघा, तुम्हाला नक्की यातून हेल्प मिळणार आहे. तर त्याआधी आपण बघू, अकॅडमीमध्ये नवीन बॅच स्टार्ट झालेले आहेत आणि आता आपल्या दिवाळीच्या ऑफर चालू होत्या मित्रांनो, आणि अजून सुद्धा ऑफर चालू आहेत. तुम्हाला ही बॅच फक्त 1000 रुपयामध्ये मिळून जाणार आहे, तेही पूर्ण 1 वर्षासाठी. ठीक आहे, 1 वर्षासाठी मिळून जाणार आहे, तेही पूर्ण 1 वर्षासाठी NMMS ची इयत्ता 8वी करिता. तर तुम्ही आणि ह्या बॅचेसचे वैशिष्ट्य असे आहेत मित्रांनो की तुमचे जे क्लास आहे हे ऑनलाईन असणार आहे ग्रामीण व शहरी विद्यार्थ्यांसाठी. आणि ऑनलाईन क्लास असताना हे तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर्स तुम्हाला बघायची सुविधा असणार आहे. तसेच जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे, व्हिडिओ डाउनलोडची सुविधा सुद्धा तुम्हाला असणार आहे. तसेच टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत मिळणार आहे आणि अशा प्रकारच्या डिजिटल बोर्डवरती तुमचं लाईव्ह लेक्चर्स होणार आहे आणि ते लेक्चर्स तुम्ही अनलिमिटेड वेळा बघू शकतात, ते डाउनलोड करू शकतात. तर ह्या एवढ्या सर्व बेनिफिट्स तुम्हाला इथं मिळून जाणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आम्हाला माहिती आहे की विद्यार्थी जे खूप जास्त स्वतःहून अभ्यास करू शकत नाही, म्हणून आपण ह्या बॅच मध्येच ते जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण करून घेणार आहे, त्यांच्याकडून सर्व अभ्यास करून घेणार आहे. तर एवढं सर्व बेनिफिट्स तुम्हाला या बॅच मध्ये मिळून जाणार आहे आणि फक्त आणि फक्त 1000 रुपयामध्ये. तर तुम्हाला जरी बॅच जॉईन करायची असेल किंवा तुम्ही सुद्धा पुढे ही एक्झाम देणार असाल तर तुम्ही सुद्धा आता ही बॅच जॉईन करू शकता आणि जेवढ्यात लवकरात लवकर तुम्ही अभ्यासाला सुरुवात केली तुमचे चान्सेस वाढू शकतात स्कॉलरशिप मिळायचे आणि मार्क्स गेन करायचे. ठीक आहे, त्यासाठी तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे 8010457760 ह्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तसेच तुम्ही ह्या नंबरवरती व्हॉट्सअप सुद्धा करू शकता. तुम्हाला काही अधिक माहिती हवी असल्यास, इन्फॉर्मेशन हवी असल्यास तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि अधिक माहिती मिळवू शकतात. तर वळूया मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओकडे.
परीक्षेत तुम्ही कुठल्या 5 चुका करता ज्याच्याने तुमचं सिलेक्शन होत नाही किंवा मग मार्क्स कमी येतात, ह्या 5 चुका टाळायचा तुम्ही प्रयत्न करायचा आहे. तर सर्वात आधी आहे शेवटच्या क्षणी घाईत अभ्यास करणे. तुम्ही शेवटच्या क्षणाला घाईत अभ्यास करायचा नाहीये, म्हणजेच की जेव्हा पेपरला जातात तेव्हा सुद्धा विद्यार्थी अभ्यास करतात काही क्षणाच्या आधी, तर तुम्हाला तसं करायचं नाहीये मित्रांनो. जेव्हा एक्झामला तुम्ही जाता तेव्हा तुम्हाला अभ्यास करायला घ्यायचा नाहीये, त्याच्या आधी तुम्ही वाटल्यास तर रिव्हिजन करू शकतात. जे तुम्ही अभ्यास केलेला आहे पूर्ण वर्षभराचा, तर त्याचं तुम्हाला रिव्हिजन करायचं आहे. ठीक आहे, रिव्हिजन करायचं आहे आणि ते सुद्धा परीक्षेच्या एकदम आधी नाही करायचं आहे. परीक्षेच्या आधी 1 तास तुम्ही माइंड फ्रेश ठेवायचा आहे, ज्याने तुमचं माइंड फ्रेश राहील तर तुम्ही एक्झाम मध्ये ते खूप चांगल्याने प्रश्न अटेंड करू शकणार. म्हणून तुम्हाला घाईघाईमध्ये अभ्यास नाही करायचा आहे. जो टॉपिक सुटला आहे तो तुम्ही अभ्यास करायला घ्यायचा नाही आहे, तो सुटलाय ठीक आहे चालेल, पण तुम्ही जो अभ्यास केलेला आहे त्याचं रिव्हिजन करायचं आहे, ते पक्का करायचं आहे. ठीक आहे. तसंच दुसरं, वेळेचं व्यवस्थापन न करणे. जेव्हा आपल्या हातात पेपर येतो ना मित्रांनो, तेव्हा काही विद्यार्थी काय करतात, घाबरून जातात, वेळेचं व्यवस्थापन करत नाही, ज्याच्याने काय होतात खूप प्रश्न त्यांचे सुटून जातात आणि घाईघाईमध्ये ते काय सोडवून टाकतात, त्यांना येणारा प्रश्न सुद्धा ते चुकीचा सोडवतात. हे सर्व का होतं मित्रांनो, कारण की ते वेळेचं व्यवस्थापन करत नाही. तर सर्वात आधी तुम्हाला परीक्षेचा पेपर हातात आल्यानंतर वेळेचं व्यवस्थापन करायचं आहे. आणि ते कसं करायचं आहे, जेव्हा परीक्षेचा पेपर आपल्या हातात येतो, तुम्हाला 1 ते 2 मिनिटं ते संपूर्ण पेपर, संपूर्ण प्रश्न वाचून घ्यायचे आहे एक वेळा फटाफट. त्यात तुम्हाला लगेच कळणार आहे कुठला प्रश्न तुम्हाला येतो कुठला नाही येत, हे त्याचं तुम्ही डिफरन्सिएशन तेव्हाच करून घ्यायचं आहे. आणि जे प्रश्न तुम्हाला येतात ते प्रश्न तुम्ही आधी सोडवायला घ्यायचे, ज्याने काय होणार आहे मित्रांनो की जे प्रश्न तुम्हाला येतात त्याच्यामध्ये तुमचा टाइम वेस्ट होणार नाही आणि तो उरलेला टाइम तुम्ही शेवटी जे येत नाही त्या प्रश्नांवरती तुम्ही घालवू शकतात. प्लस तुमचा जो लास्टला चेक करायचा असतो पेपर की आपला कुठला प्रश्न सुटलाय का, ते सर्व चेक करायला सुद्धा तुम्हाला वेळ हवा असतो लास्टला, तर हे सर्व वेळ तुम्हाला लास्टला मिळतो. म्हणून तुम्हाला सर्वात आधी जो प्रश्न तुम्हाला येतो ते सर्व तुम्हाला आधी सोडवून घ्यायचे आहे. ठीक आहे. तसंच तिसरं, प्रश्न नीट न वाचणे. खूप मुलं असे चुका करतात, प्रश्न नीट वाचत नाही किंवा मग प्रश्न घाईघाईत वाचून त्याचा वेगळा अर्थ समजून त्याचं वेगळं उत्तर टिक करून घेतात. मग त्याच्याने काय होतं, ते उत्तर काय होतं, रॉंग होतं. ठीक आहे, मग फक्त आपला एक प्रश्न वाचण्याने, नीट न वाचण्याने आपला एवढं नुकसान होऊ शकतं. तर मित्रांनो, थोडा वेळ घेऊन तुम्ही तो प्रश्न नीट वाचायचा आहे आणि मगच त्याचं उत्तर टिक करायचं आहे. हे खरी पद्धत आहे. जेव्हा आपण घाईघाईमध्ये उत्तर प्रश्न वाचून घेतो, तो प्रश्न आपण वेगळा समजून त्याचं वेगळं उत्तर टिक करून टाकतो, तर असं करायचं नाहीये. तसंच चौथा आहे स्वतःवरती विश्वास न ठेवणे. आता मित्रांनो, तुम्ही एवढा वर्षभर छान अभ्यास करता, पण त्याचं जेव्हा परीक्षेच्या वेळेस तुम्ही घाबरून जाता की मी अभ्यास केलाय पण मला परीक्षेमध्ये पेपर येईल की नाही, प्रश्न नीट सॉल्व्ह होतील की नाही, माझा प्रश्न पत्र पूर्ण होईल की नाही, पेपर मधले क्वेश्चन सुटून जातील का, हे सर्व विचार तुम्हाला बिलकुल अजिबात करायचा नाहीये. तुम्हाला फक्त एक विचार करायचा आहे की मी संपूर्ण अभ्यास केलेला आहे, माझी संपूर्ण प्रॅक्टिस झालेली आहे आणि हा पेपर सुद्धा माझा वेळेच्या आत कंप्लीट होणार आहे. तुम्हाला एवढा स्वतःवरती आत्मविश्वास ठेवायचा आहे. ठीक आहे, तर काही काही मुलांना स्वतःवरती विश्वास नसतो, त्यामुळे सुद्धा